विधानसभा निवडणुकीला हिंदुत्वाचा मुद्दा समोर करून ईव्हीएम मशीनच मॅनेज केलं आहे. प्रगत देशांनी देखील आता हे मान्य केल्याचं सर्वश्रुत आहे. फक्त जाती धर्मात वाद लावण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा समोर करत ईव्हीएम हॅक केल्याचा खळबळजनक आरोप अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी केला आहे. राहुरी तालुक्यातील केंदळ येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी खासदार निलेश लंकेंची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ते म्हणाले की यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या आरोपींना अद्याप हे अटक करू शकले नाहीत, त्यामुळेच लवकरच आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देखील लंके यांनी दिलाय.
आतापर्यंतच्या राजकीय राहुरीच्या इतिहासात सगळ्यात जास्त काम करणारा आमदार म्हणून कोणाकडे जर पाहिलं जाणार असेल, इतिहास तयार होईल तर म्हणजे प्राजक्त दादांकडून होईल. ठीक आहे, निवडणुकीच्या कालखंडामध्ये कुणीतरी सांगितलं मग अशी निवडणूक कशा झाल्या, काय झालं, सगळं माहिती, सगळ्या गोष्टी सगळं शंकास्पद आहे. म्हणजे प्रगत देशांनी सुद्धा सांगितलं की महाराष्ट्रातली निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीत काय केलं, म्हणजे जगजाहीर आजपर्यंत तुम्ही ईव्हीएमच्या बाबत जर फक्त राजकीय मंडळी ईव्हीएम बाबत शंका व्यक्त करीत होते, पण आता गुरामागं जाणारे लोक सुद्धा म्हणतात आल्या म्हणजे मसनीत घोटाळा झाला असं, कारण एवढं चांगलं. आणि असं काय नव्हतं ना 5 वर्षामध्ये. ठीक आहे, दादांनी काम करत असताना दुसऱ्या एखाद्या बाजूनी काही चुका झाल्या असं काही नाही ना. म्हणजे इतकं मन मिळावं माणूस, कोणाला नाराज न करणारा माणूस. पण हे सगळं समोरच्यांनी सगळ्या प्रकारच्या गोष्टी राबवल्या. प्रकाशराव तुम्ही सांगितलं की हे हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी दाखवायसाठी केल्या, पण एका बाजूने पूर्ण ईव्हीएमच मॅनेज केल्या सगळ्या गोष्टींना. एका बाजूने फक्त दाखवायचं. आणि हिंदू, मी तर बऱ्याच वेळा सांगतो हिंदुत्व, अरे ज्याच्या कपाळी भगवा टिळा त्याला काय हिंदुत्व कोणी शिकवायचं? हिंदुत्व आपल्याला सारख्याला शिकवायची काय गरज आहे कोणाला? अरे हिंदुत्व काय आपण अनुभवलेले माणसं आहे, पण हे नव हिंदू आहेत काही. नव हिंदू म्हणजे फक्त जाती जातीमध्ये दंगल निर्माण करणारे हिंदू तयार झाले सगळ्यात महत्वाचे. आपल्यासारख्याला काय हिंदुत्व कोणी शिकवायचं? हा, हिंदुत्वाची रूढी परंपरा जतन करणारे आपण सगळे सर्व माणसं आहेत. या ठिकाणी फक्त समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जातं. छत्रपती शिवरायांचा अवमान झाला, तो जर आरोपी सापडत नाही, तुम्ही जर एखाद्या गावात खोटे नाटे गुन्हे दाखल करायला पोलीस स्टेशनवर प्रेशर करता, आम्हाला माहित नाही गुन्हा दाखल करा, अरे खोटेच गुन्हे दाखल करतात, चोऱ्या मारीचे गुन्हे दाखल करायला लावता. मग तुम्हाला लय छत्रपतींचा अवमान होता आणि गावात वातावरण दूषित करायला तुम्ही लय सकाळ संध्याकाळी येत होते ना, तर आता तुम्ही पोलीस स्टेशनवर प्रेशर आणायला पाहिजे. आम्हाला माहित नाही आरोपी 24 तासात अटक झाला पाहिजे, बरोबर आहे ना? 24 तासात आरोपी अटक झाला पाहिजे. इथं येऊन तर पत्रकार पैसे सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झालेत, फक्त आता सांगायचं, हा शहानिशा करायची काहीतरी सांगितलं, पुढं काय झाले? शेवट हे सगळं आपल्या भागाला, आपल्या मतदारसंघाला त्या ठिकाणी म्हणजे कधीच शांततेने राहून न देण्याचा काही लोकांचा पायंडा आहे.
काही लोकांचं एक टार्गेट असतं की मतदारसंघात कायम संघर्ष निर्माण राहिला पाहिजे. हे शांतता प्रेम माणूस इतका म्हणजे 5 वर्ष तुमचा मतदारसंघ, आपला हा मतदारसंघ एकदम आनंदी ठेवण्याचं काम केलं. मी खात्रीने सांगतो, विश्वासाने सांगतो, दादानी कधीच उलट्यात पोलीस स्टेशनला फोन नसेल केला. पर आपला कार्यकर्ता असेल, विरोधातला जरी असला, विरोध मला माहित नाही, त्याला जेल.
यावेळी व्यासपीठावर उपसभापती बाळासाहेब खुळे, रवींद्र आढाव, प्रकाश देठे, वैभव जरे, अरुण डोंगरे, त्रिंबक पाटील, गोरक्षनाथ तारडे, विजय चव्हाण, मधुकर तारडे, उषाताई मांगुर्डे, बांधकाम विभागाचे विजय झावरे, तलाठी लोखंडे, सरपंच गोविंद जाधव, उपसरपंच विजय चव्हाण, विष्णू तारडे, अविनाश हरिश्चंद्रे, अण्णासाहेब देवरे, सदाशिव तारडे, ज्ञानदेव हापसे, भीमराज चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, ग्रामसेवक भिसे, सुभाष तारडे, मनोज तारडे, ज्ञानदेव कैतके, शिवाजी तारडे, अनिल तारडे, कानिफनाथ तारडे, शैला तारडे, मानल बोर्डे, आरती फुलारे, प्रमोद तारडे, नामदेव तारडे, औदुंबर तारडे, लक्ष्मण तारडे, उज्ज्वला हरिश्चंद्रे, विशाल तारडे आदी उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.